शिंदे, फडणवीस, पवार या तीन चाकी सरकारने महाराष्ट्राची वाट लावली. राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडली. महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश, बिहार करून टाकलाय या सरकारने. काळजी करू नका, 6-7 महिन्यात पुन्हा महाविकास आघाडी सत्तेत येईल. भाजप कार्यकर्त्यांनी ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या गाडीवर हल्ला केल्यानंतर निखिल वागळे यांचं पुण्यात आक्रमक भाषण.
माणसाला लोक मतं देतात म्हणजे खरं म्हणजे लोकांना सुद्धा शरम वाटायला पाहिजे मतदारांना. 3 वेळा निवडून आला आणि हा म्हणतो शिंदेना मी 100 कोटीपेक्षा जास्त पैसे दिले आणि पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतो. काय झालंय महाराष्ट्राचं? कोणीतरी आज म्हणालं महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश बिहार होतोय, होतोय नाही झाला. उत्तर प्रदेश बिहार झालाय. आता उत्तर प्रदेशवाले म्हणतील की आमचा महाराष्ट्र होतोय, लक्षात घ्या. एकेकाळी बुद्धिवंतांचा महाराष्ट्र महाराष्ट्र आता बदमाशांचा महाराष्ट्र झालाय. आणि या फडणवीस, त्याच्यानंतर शिंदे आणि दादा पवार यांनी तो विकायला काढलेला आहे. हे लोक काँग्रेसवाल्यांना किती टीका केली तरी ते कधी खून करत नाही. हा, ओरिजिनल. पवार साहेबांनी एवढी टीका केली आहे, पण पवार साहेबांसारखा सुसंस्कृत नेता उभ्या महाराष्ट्रात नाही, उभ्या महाराष्ट्रात नाही. त्यांची संस्कृती आणि यांची संस्कृती बघा. आज त्यांनी धमकी दिली आहे, निखिल वागळेला जिवंतपणी मुंबईत जाऊ देणार नाही, मारून टाका, तुमचा प्रश्न सुटेल, प्रश्न सुटेल तुमचा कायमचा, मारून टाका. मला पण आता कंटाळा आलाय, 66 वर्ष चालू आहे, कधीपासून मारताय तुम्ही मला? 79 सालपासून. तरी तो कोणतरी मला आमचे फुले आमचे आंबेडकर जिवंत ठेवतातच आहे, पण मारून टाका यार एकदाच. आणि एक निखिल वागळे मेला तर हजारो निखिल वागळे तयार होतील, हजारो निखिल वागळे तयार होतील आणि या फॅसिझमचा मुकाबला करतील. हा हिटलरचा फॅसिझम आहे, लक्षात घ्या. ही साधी सुधी लढाई नाही, ही निवडणुकीची लढाई नाही. आम्ही कोणत्याच पक्षात नाही, पण पहिल्यांदा आयुष्यामध्ये गावागावात जाऊन आम्ही हे सांगतो आहोत की महाविकास आघाडीला विजयी करा. उद्या महाविकास आघाडी चुकली त्यांना जोडे मारू, आपलं कामच आहे ना, आपलं कामच आहे. पण हे भयंकर लोक आहेत, हे माफिया आहेत, हे गँगस्टर आहेत. पुणे पोलिसांना हल्ला होणार हे माहिती होतं, कारण त्यांनी आम्हाला आधीच सांगितलं होतं की हल्ला होण्याची शक्यता आहे. पण पोलिसांनी सिनेमातल्या पोलिसांप्रमाणेच भूमिका बजावली. लक्षात, 2-4 मध्ये पडले, मी बघितलं. अख्खं महाराष्ट्रातलं पोलीस दल हे बीजेपीने विकत घेतलेलं आहे. अख्खं पोलीस दल जे रश्मी शुक्लाला महासंचालक करतात त्या पोलीस दलाला काही नैतिकता राहत नाही. मी हे छोटे छोटे पोलीस आहेत ना, आपले सिनियर इन्स्पेक्टर, ACP, त्यांच्यावर माझा राग नाही. बिचारे आपलेच असतात, बहुजन समाजातले, बहुजन समाजातले असतात. वरतून दबाव येतो. मी म्हटलं हो आता फक्त 6-7 महिने राहिले, जेव्हा महाविकास आघाडी सत्तेत येईल तेव्हा तुम्ही पुन्हा टोपी बदलणार. 4 तास आम्हाला नजर कैदेत ठेवलं होतं, तर जरा पोलिसांची गंमतही केली ना. आज पुण्यामध्ये जो माझ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे तो सुनील देवधर याच्या तक्रारीवरून, ती मी त्या दिवशी सांगितलं ही कशी गाढवासारखी तक्रार आहे, पण पुणे पोलिसांनी त्याच्यातलं ॲट्रॉसिटीचं कलम काढून टाकलं. कारण ब्राह्मण माणूस माझ्यावर ॲट्रॉसिटीचं कलम लावतोय, आदिवासी राष्ट्रपतीचं नाव घेऊन. कमाल आहे, कमाल, बुद्धीची कमाल. आज त्यांना थोडी लाज वाटली असावी म्हणून त्यांनी ते कलम काढून टाकलं आणि आज FIR आम्हाला दिला. आता सोमवारी, आता बघा मी बहुतेक पुणेकरच होणार. या सगळ्या मला जायचंय परत घरी, तर हे म्हणतात सोमवारी आता चौकशी लावूया. हा आमचा असीम आहे वकील, आम्ही शांत डोक्याने तिकडे जाणार. असीम मला सांगतो, सर शांत राहा, शांत राहा, पोलिसाला काय बोलू नका. त्याचं पण बरोबर आहे, तो वकील आहे. पण पुणे पोलीस आजच्या हल्ल्याला कोण जबाबदार असेल तर पुणे पोलीस आहेत असा माझा स्पष्ट आरोप आहे, स्पष्ट आरोप आहे. त्यांना माहिती होतं तरी भाजपवाल्यांना त्यांनी स्कोप दिला. आता हळूहळू महाराष्ट्र पोलीस आहे असं म्हणायची वेळ येईल. सोडून द्या, वाट लावली हो या सगळ्या 3 चाकाच्या गाडीनी वाट लावली आहे. त्याआधी तुम्हाला सांगतो, 5 गोळीबाराच्या घटना 5 दिवसात घडलेल्या आहेत. 5 गोळीबाराच्या घटना. तो आमचा गणपत गायकवाड केबल ऑपरेटर, हा केबल ऑपरेटर होता 2009 ला निवडणुकीला उभे केला राहिला आणि पहिलं काय तर IBN Lokmat बंद केलं त्यांनी. झालं, तो गणपत गायकवाड गोळीबार करून गेला. हे अजित दादा येऊन इथे एका शेख नावाच्या गुंडाला भेटले. आधी तो पार्थ पवार त्यांचा देवटा तो भेटला, आणि पार्थ पवार कोणाला भेटला? गजा मारणेला भेटला. पुण्यातल्या तुमच्या लोकांना सगळा तो इतिहास माहिती असणार, मी काय सांगायची गरज नाही. हे आजच का गुंडांना भेटतायत? मी तुम्हाला सांगतो, यावेळची महाराष्ट्रातली निवडणूक सगळ्यात रक्तरंजित निवडणूक असणार आहे, सगळ्यात रक्तरंजित.
रक्त नाही सांडायला पाहिजे, आपण आपलं गुंडांना पकडून द्यायला पाहिजे. याचं कारण काय चालतंय ऐक जरा, ऐका जरा काय सांगतोय मी शांतपणे. सीएमओ मध्ये मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसामध्ये गुंडांना मॅनेज करायला एक पोलीस अधिकारी बसलेला आहे. हा बरोबर आहे, माझे व्हिडिओ बघता वाटतं तुम्ही. गुड. प्रदीप शर्मा नावाचा बदनाम पोलीस अधिकारी सीएमओ मध्ये बसलेला आहे. त्याचा एकमेव काम आहे की या सर्व गुंडांना मॅनेज करणं. त्याला अजून ऑफिशियल पोझिशन नाही, तो OSD झालेला नाही, पण त्याला नेमलं आहे. आता प्रदीप शर्माचे उपद्व्याप आमच्या फडणवीसांना काय पटत नाही. त्यांनी काय केलं, 2 दिवसापूर्वी या प्रदीप शर्मावर आयटीची धाड घातली, इन्कम टॅक्सची धाड घातली. आतलं आतलंही युद्ध आहे, कोणाचा बळी पडेल सांगता येत नाही बघा. एकमेकाला मारणारच एक दिवस हे लोक पूर्णपणे मारणार आहे. इतकी घाणेरडी पातळी झाली यांची. मंत्रालयामध्ये गुंड जातात, व्हिडिओ काढतात, व्हायरल करतात आणि सर्व उद्योग करतात. तुमच्या पुण्यातल्या ज्या गँग आहेत ना, या बहुसंख्य गेल्या वेळेला राष्ट्रवादीसाठी काम करत होत्या, अजितदादासाठी. म्हणजे पुण्यातले तुमचे बादशाह होते अजितदादा. मग काय म्हणू, बरं अजित पवारांचं दादा म्हणून प्रेम केलं, बरोबर आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके. आता दादा रोहित दादा आहे. रोहित दादा आले, अरे वा, रोहित दादा पण धाडसी आहे. रोहित दादा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो माझ्या अनुभवावरून. मी 7 वेळा जेलमध्ये गेलो, 2 वेळा मला विधानसभेने पाठवलं. जेल एवढी वाईट जागा नाहीये, घाबरू नका. ज्याचे हात स्वच्छ आहे तो तुरुंगात जायला घाबरणार नाही. तुरुंग ही आत्मपरीक्षणाची जागा आहे, लक्षात घ्या. एकांतामध्ये आपला चेहरा आपल्याला दिसतो एकांतामध्ये, त्यामुळे याच्यात जाणं, तुरुंगात जाणं, घालतील कोणाकोणा तुरुंगात, कदाचित आणखीन काही लोकांना घालतील तुरुंगात. घाबरतात लोक तुरुंगात जायला. मी बरोबर सिन्नरच्या सभेतही सांगितलं की तुम्ही का घाबरता एवढे तुरुंगात जायला, सर्वांनी एकदा जाऊन यायला पाहिजे. याच्याकडे गांधीजी म्हणायचे की तुरुंग ही शाळा आहे, हे लक्षात घ्या. तिथे माणसं कळतात, गुन्हेगार मुळातून कसा गुन्हेगार नसतो हे कळतं. मला 2 वेळा यांनी तुरुंगात पाठवलं, मी ऋणी आहे यांचा. पहिल्यांदा शरद पवारांच्या सरकारनी, कारण माझ्यासोबत अंडा सेलमध्ये कोण होते माहितीये? बॉम्ब स्फोटातले सगळे आरोपी.
संजय दत्त आणि सगळेच. आणि दुसऱ्या वेळेला माझ्या सोबत होते केतन पारेख प्रकरणातले आरोपी आणि ते प्रिया राजवंशी खुनी, देवानंदचे दोन भाचे माझ्या बाजूच्याच कोठडीत होते. इतकी गंमत येते त्या तुरुंगामध्ये, अनुभव तुम्हाला सांगतो. त्यामुळे आमचे डॉक्टर लोहिया म्हणायचे त्याप्रमाणे त्रिसूत्री पाहिजे राजकारणामध्ये. त्रिसूत्री, तुरुंग, फावडा आणि मतपेटी, ही त्रिसूत्री पाहिजे, लक्षात घ्या. सगळ्या राजकीय पक्षांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्याला तुरुंगात जायची तयारी पाहिजे व्यवस्थेशी संघर्ष करून. फावडं म्हणजे विधायक काम आणि मतपेटी, मतपेटीच परिवर्तन घडवू शकेल, जे यावेळेला लोकसभेला सुद्धा महाराष्ट्रात घडणार आहे. माझ्याकडून लिहून घ्या तुम्ही. EVM हटाव वगैरे ठीक आहे, ते नाही हटलं तरी महाराष्ट्रात लोकसभा आणि विधानसभेला मोदींना मोठा फटका बसणार आहे, लक्षात घ्या. बसणार. आम्ही गावागावात जातोय, यांना विचारा. लोकसभेला सुद्धा त्यांना माझ्या मते 20 पेक्षा कमी जागा मिळतील आणि 15 म्हणतात ते, ठीक आहे, तुमच्या तोंडात साखर पडत. आणि विधानसभेला माझं फक्त या लोकांना महाविकास आघाडीचं एवढंच म्हणणं आहे, आम्ही एवढे फॅसिस्टांशी लढतोय, या भाजपशी मरायला तयार आहोत, तुम्ही एकत्र राहा बाबांनो, एकत्र राहा. आणि तुम्हाला जर्मनीमध्ये 1930 साली हिटलर का जिंकला माहितीये? हिटलर विरोधी पक्षांचं बहुमत होतं, म्हणजे जास्त मतं त्यांच्याकडे होती, पण त्या पक्षांमध्ये ऐक्य नसल्यामुळे हिटलर जिंकलेला आहे, लक्षात घ्या. इथे मोदी त्याच कारणाने जिंकतायत की मोदी विरोधी मतांमध्ये एकजूट नाही हे लक्षात घ्या. आपल्याला फॅसिझमशी लढायचंय.
महाराष्ट्रात जी दहशतवाद चालू आहे ती या तीन चाकी तिघाडी सरकारमुळे चालू आहे असं निखिल वागळे यांचं मत आहे. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.